विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ध-, Jalgaon मधून एक धक्कादायक बातमी समोर येते, ती म्हणजे Jalgaon मध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलाय, तर आरोपीला ताब्यात घेण्याची मागणी करण्यात येते. जामनेर पोलीस ठाण्यावरती दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आरोपीला ताब्यात घ्यावं अशी मागणी करण्यात येते. जामनेर पोलीस ठाण्यावर दगडफेक देखील करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी Jalgaon मधून समोर येते. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालाय, तर अत्याचार करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेण्याची मागणी करण्यात येत आहे. पोलिसांकडे ही मागणी करण्यात येते. जामी-, जामनेर पोलीस ठाण्यावर दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. Jalgaon मध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे. अत्याचार करणाऱ्या या आरोपीला ताब्यात घेण्याची मागणी करण्यात येते आणि त्यामुळे दगडफेक देखील पोलीस ठाण्यावर करण्यात आलेली आहे. Jalgaon मध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि आपण ही दृश्य पाहू शकतो. Jalgaon च्या पोलीस ठाण्यावरती नागरिकांकडून दगडफेक करण्यात आलेली आहे. आरोपीला ताब्यात घेण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि ज्या व्यक्तीने हा अत्याचार केलाय त्या आरोपीला ताब्यात घ्यावं अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. पोलीस ठाण्यावर देखील दगडफेक करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील हे आपल्याशी जोडले गेलेले आहे. जुगल, अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायक ही गोष्ट आहे. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि पोलीस ठाण्यावर दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. अत्याचार करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटली आहे का?
तेजल, सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी जामनेर पोलिसांनी या आरोपीला अटक केली असून संतप्त जमावाने नातेवाईकांनी या ठिकाणी म्हटलं आहे की या आरोपीला आमच्या ताब्यात देण्यात यावं.
जी
यावरून एक जमाव या ठिकाणी मोठा जमाव जमला आणि पोलीस ठाण्यावर या ठिकाणी दगडफेक करण्यात आलेली आहे आणि जवळपास दहा पोलीस यामध्ये जखमी झालेले आहेत आणि या प्रकरणी जवळपास पंधरा ते सोळा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
जी
तेजल.
जी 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 धन्यवाद जुगल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.